मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत लिंग पुराण. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स येत राहतात मित्रांनो, तर धन्यवाद, thanks अशाच कमेंट्स करण्यासाठी. आता आपण या लिंग पुराणांमधील ऐकणार आहोत पार्थिव शिवलिंगाची पूजनाचे महात्म्य. तर पार्थिव शिवलिंगाचं काय महत्त्व आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आम्हाला पार्थिव लिंगाचे महात्म्य वर्णन करून सांगा. त्या सूत म्हणाले, महर्षींनो, सर्व लिंगात पार्थिव लिंग सर्वात श्रेष्ठ लिंग आहे. तिच्या पूजनाने पुष्कळ सिद्धी प्राप्त होतात. त्याची उपासना करून हरी, ब्रह्मा, प्रजापती, देवता, असुर, मनुष्य, गंधर्व, सर्प, राक्षस आणि अनेकांनी आपले मनोरथ पूर्ण करून घेतले आहेत. सत्ययुगात रत्नाचे लिंग, त्रेतायुगात सोन्याचे लिंग, द्वापारयुगात पाऱ्याचे लिंग आणि कलयुगात पार्थिव शिवलिंग. 8 प्रकारच्या मूर्तींमध्ये पार्थिव मूर्ती सर्वात श्रेष्ठ मानली गेली आहे. तिच्या पूजनाचे पुण्यफल तपश्चर्येपेक्षा अधिक असते. ज्याप्रमाणे नद्यांमध्ये गंगा सर्वात श्रेष्ठ आहे, मंत्रांमध्ये ओंकार श्रेष्ठ आहे, वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे, नगरांमध्ये काशी श्रेष्ठ आहे, व्रतांमध्ये शिवरात्री व्रत सर्वात श्रेष्ठ आहे आणि शक्तींमध्ये शैव शक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. त्याप्रमाणे लिंगांमध्ये पार्थिव लिंग सर्वात श्रेष्ठ आहे. पार्थिव लिंगाचे पूजन केल्यावर अन्य देवी देवताची पूजा जर केली तर ती पूजा स्नानादी कर्म निष्फळ होतात. पार्थिव लिंगाची आराधना केल्याने पवित्र पुण्य, धन, समाधान आणि ऐश्वर वृद्धिगत होते. सर्व इष्ट कार्य सिद्धी होतात. जो उत्तम उपचारांनी श्रद्धा भक्तिपूर्वक पार्थिव शिवलिंगाचे त्याच्या वेदीचे पूजन करतो तो अतिशय धनवान होतो आणि मरणोत्तर रुद्रलोकी जातो. जो तिन्ही संध्यासमयी बिल्वपत्रे वाहून पार्थिव लिंगाचे पूजन करतो तो जीवनमुक्त होऊन याची देह रुद्रलोकी जाते. त्याच्या दर्शनाने, स्पर्शाने इतरांची पापेसुद्धा नष्ट होतात. जो नित्य पार्थिव लिंग बनवून त्याची पूजा करतो तो अनंत काळ शिवलोकामध्ये राहतो. जो सकाम भावनेने पार्थिव लिंगाची पूजा करतो त्याला राज्यपद प्राप्त होते. जो निष्काम भावनेने पार्थिव शिवलिंगाची पूजन करतो त्याला सायुज्य युक्ती मिळते. जो ब्राह्मण पार्थिव लिंग बनवून शिवपूजन करत नाही त्याला शूल नामक घोर नरकमध्ये पडावे लागते. पार्थिव शिवलिंग अखंड करावे, ते द्विखंडात्मक केल्यास पूजेचे फळ मिळत नाही. रत्न, सुवर्ण, पारा, स्फटिक, पुष्पराग यांच्यापासून बनवलेले पार्थिव लिंग अखंड असावे. वेदिका, महाविद्या, महेश्वर देव लिंगरूप आहेत, म्हणून स्थावर लिंगात जेवढी द्विखंडता असते अखंड लिंग, चरलिंग आणि द्विखंड स्तरावर लिंग यांच्या पूजेचे फल समान मिळते. सूत पुढे म्हणाले, हे श्रेष्ठ महर्षींनो, तुम्हाला वैदिक कर्माविषयी श्रद्धा भक्ती आहे, म्हणून मी पार्थिव लिंग पूजनाची वेदोक्त पद्धत वर्णन करून सांगणार आहे. ही पूजा पद्धती उपयुक्त, श्रेष्ठ, भक्तिमुक्तिदायक आहे. सर्वप्रथम अहंकारा सूत्रामधून सांगितलेल्या विधीनुसार स्नान करावे. संध्या उपासना केल्यावर ब्रह्मयज्ञ करावा. त्यानंतर देवता, ऋषी, मनुष्य, पितरांसाठी तर्पण करावे. आपली नित्यकर्मे उरकल्यावर भगवान शिवजींचे स्मरण करून भस्म व रुद्राक्ष धारण करावे. मग वेदोक्त विधीनुसार पार्थिव शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी. या पूजेने शिवजींच्या प्रसन्नता लाभून मनवंचित फल प्राप्ती होते. नदी किंवा तलावाच्या काठावर, पर्वतावर, वनात, शिवालयावर शिवालयात व कोणत्याही पवित्र स्थानी पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. शुद्ध जागी असलेली माती घेऊन शिवलिंग लक्षपूर्वक तयार करावे. ब्राह्मणांनी पांढऱ्या करावी, क्षत्रियांनी लाल करावी, वैश्यांनी पिवळ्या, शूद्रांनी काळ्या मातीची शिवलिंग बनवावी. अपेक्षित माती उपलब्ध नसेल तर जी मिळेल ती माती घेऊन, रेती घेऊन शिवलिंग बनवावी. शिवलिंगासाठी लागणाऱ्या मातीचा प्रयत्नपूर्वक संग्रह करावा. ती शुभ मूर्तिका अत्यंत पवित्र स्थानी ठेवावी. लिंग बनवताना अपेक्षित माती घ्यावी. ती गंगाजलाने अगोदर शुद्ध करावी. मग ती पाणी घालून मळावी आणि त्या ओल्या मातीचा गोळा करून वेदोक्त पद्धतीने हळूहळू सुंदर पार्थिव शिवलिंग तयार करावी. ती शिवलिंग तयार करताना तिला आपण नाही बनवत, आपल्या हृदयामध्ये साक्षात पार्वती माता प्रवेश करून ती आपल्याकडून पार्थिव शिवलिंग बनवून घेतात आणि मोक्ष प्राप्तीच्या उद्देशाने लिंगाची भावभक्तीने पूजा करून घेतात. आता त्याच्या पूजेचा विधी जो आहे पार्थिव शिवलिंगाचा तो लक्षपूर्वक आहे का. सर्वप्रथम ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करून पूजन सामग्रीवर फुलाने प्रोक्षण करून फुलाने पाणी शिंपडावे आणि शुद्ध करावे. भुरसी या मंत्राने क्षेत्रसिद्धी करावी. अपोस्मान या मंत्राने जलाचा संस्कार करावा. नमस्ते रुद्र या मंत्राने स्फटिक बंद स्फटिक शिळेचा घेरा बनवावा. नम शंभवे या मंत्राने शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून करावी. वैदिक पद्धतीने पूजन करण्याचे एतत्व रुद्रवस करावे. या मंत्राने शिवजींना रमणीय आसन द्यावे. मानव महात्म या मंत्राने आव्हान करावे. या रुद्रे या मंत्राने भगवान शिवजींना आसनावर बसवावे. या मिशू या मंत्राने शिवजीच्या अंगामध्ये न्यास करावा. अधेवाचत या मंत्राने प्रेमपूर्वक अधिवासन करावे. असो यस्तोम्ब्रो या मंत्राने शिवलिंगात इष्टदेवता शिवजीचा न्यास करावा. असो यो सर्व सरपती या मंत्राने उपसर्मन देवतेच्या समीप जाणे करावे. नमस्ते नीलग्रीवाय या मंत्राने शिवजींना पाद्यस्थान समर्पित करावे. तत्पुरुषाय विद्महे या रुद्रगायत्रीने अर्घ्य द्यावे. त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृतात् या मंत्राने आचमन करावे. पयपृथ्वा या मंत्राने दुधाने स्नान करावे. दधिक्रावनो या मंत्राने दयाने स्नान घालावे. घृतम घृत पावना या मंत्राने साजूक तुपाने अभिषेक करावा, स्नान घालावे. मधुवाता मधुनक्तम मधुमानम या मंत्राने मधाने व साखरेने स्नान घालावे. पंचामृत स्नान म्हणतात याला. वरील जे जे मी तुम्हाला हे मंत्र सांगितले ते समर्पणाच्या वेळी म्हटलेले नमस्ते नीलगिरीवाय या मंत्राने शिवजींना पंचामृत स्नान घालावे. मानस्तोके या मंत्राने गोरोगोटा अर्पण करावा. नमो धृष्णवे या मंत्राने उत्तरीय वस्त्र अर्पण करावे. याते हेती या चार मंत्रांनी वस्त्र आणि योगोपवीत अर्पण करावे. नमश्रभ्य या मंत्राने प्रेमपूर्वक गंध चंदन पांढरे गंध लावावे. नमस्तोग्जुवे या मंत्राने अक्षता व्हाव्यात. नमो पर्याय या मंत्राने फूल व्हावे. नमो पर्णाय या मंत्राने बिल्वपत्र व्हावे. नमो करपदिनीचे या मंत्राने धूप दाखवावा आणि उजव्या हाताने देवाला उदबत्तीने ओवाळावे, डाव्या हाताने घंटा वाजवावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्राने नम आशवे या मंत्राने देवाला प्रदीप्त निरंजनाने ओवाळावे आणि 3 वेळा घंटा वाजवावी. नमो ज्येष्ठाय या मंत्राने नैवेद्य दाखवावा. त्र्यंबकम या मंत्राने पुन्हा आचमनम दावे. इमा रुद्राय या मंत्राने फळ अर्पण करावे. नमो वज्राय या मंत्राने आपले सर्वस्व अर्पण करावे. त्यानंतर मानो महात्मय मानो नस्तके पूर्वोक्त 2 मंत्राचा उच्चार करून 11 रुद्राचे केवळ अक्षदा वाहून पूजन करावे. असे पूजन तुम्ही हे संपूर्ण पार्थिव शिवलिंग करून संपूर्ण जे मंत्र अर्चना आहे ते संपूर्ण तुम्ही अशा मंत्राने षोडशोपचार पूजा करावी. हिरण्यगर्भ या मंत्राने दक्षिणा अर्पण करावे. देवस्वा या मंत्राने अभिषेक करावा. नमे आशवे या मंत्राने देवाला निरंजन ओवाळावे. इमा रुद्राय या मंत्राने पुष्पांजली समर्पित करावी. मानव महात्मा या मंत्राने देवाला प्रदक्षिणा घालावी. मानस्तोके या मंत्राने साष्टांग प्रणिपात करावा. एषे ते मंत्राने देवाला शिवमुद्रा दाखवावी. आणि पूजकाने पार्थिव शिवलिंग पूजना आरंभी शिवजीच्या षडाक्षरी मंत्राने अंगन्यास करण्यास करावे. त्यानंतर भक्तांचे दुःख हरण करणाऱ्या आणि असीम सामर्थ्यवान विश्वाचे भूषण असलेले भगवान शंकर कैलासावर दिव्य सिंहासनावर विराजमान आहे. त्यांच्या डावीकडे भगवती उमा बसलेली आहे. त्यांच्या अवतीभोवती नंदी आदी गणपरिवार, सनक सनंदन आदी भक्त त्यांची पूजा करत आहे. अशा प्रकारे भगवान शिवजीचे चिंतन करावे आणि धारण केले चिंतन करण्यानंतर त्यांची अंगकांती चांदीच्या पर्वतासारखी गोर आहे. ज्यांनी आपल्या मस्तकावर मनोहर चंद्रकोर धारण केली आहे, दिव्य रत्नांची आभूषणे धारण केली आहे, ज्याची अंगप्रभा अधिक खुलून दिसत आहे, ज्यांनी आपल्या 4 हातांमध्ये क्रमश परशु, मृगमुद्रा, वरमुद्रा आणि अभयमुद्रा धारण केली आहे, ज्यांनी व्याघांबर परिधान केले आहे, जो नेहमी प्रसन्न असतात, जे कमळात बसलेले आहे, असे सर्व देवतांच्या सोबताली उभ्या राहून त्यांची स्तुती करत आहे. हे विश्वाचे आदिकरण आहे, जे सर्वांचे सर्व प्रकारचे भय दूर करतात, ज्यांना 5 मुखे असून प्रत्येक मुखाला 3 15 नेत्र अशा आहेत. आणि अशा प्रकारे भगवान शिवप्रभूचे उपरोक्त ध्यान करावे. याप्रमाणे भोल्या शिवशंभूची पार्थिव शिवलिंगाची यथिविधीन पूजन करावे. त्यानंतर गुरुपदिष्ट पंचाक्षर मंत्राचा विधिपूर्वक जप करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय बोलता बोलता 108 वेळा तांदूळ अर्पण करावे. याच्याने दुःख दरिद्रता दूर होते आणि शिवजींना नमस्कार करावे. नानाविधी स्तोत्राने स्तवन करावे. विद्वानांनी क्षत्रिय यजुर्वेदातील 16व्या अध्यायातील मंत्राचा पाठ करावा. हातात ओझळीत फुले आणि अक्षदा घेऊन भगवान शिवजीचे भक्तिभावाने प्रार्थना करावे. हे भूतनाथ शिव, तुम्ही सर्वांना सुख समृद्धी प्रदान करणारे आहात अशी प्रार्थना करावी. माझ्या प्राणांमध्ये तुमचे वास्तव्य आहे. तुम्हीच माझे जीवन सर्वस्व आहात. माझे चित्त नेहमी तुमच्यातच चित्त नसते. मी जाणता वा अजाणता जेव्हा कधी तुमचे पूजन केले असेल, जप केले असतील, ते तुमच्या कृपेने सफल होतात. हे गौरीनाथा, मी महापापी आहे, पतित आहे. तुम्ही पतित पावन म्हणून प्रसिद्ध आहात, म्हणून या पामराला पावन करून घ्या अशी विनंती करावी. मला माझे हित अहित कळत नाही, पण तुम्ही सर्वज्ञ असल्यामुळे माझ्या बाबतीत जे योग्य करणार ते खरे राहील. हे महादेवा, हे सदाशिवा, वेद पुराणे शास्त्रे महाविद्वान वेद पुराणे महाविद्वान महर्षी तुम्हाला पूर्णपणे जाणू शकलेत नाही, तेथे माझी काय कथा. म्हणून मी जशी आहे तशी तुम्ही मी जी पूजा केली आहे ती तुम्ही अर्पण करावी. तुम्हाला मी शरण आली आहे, मी तुमच्या आश्रयाने आलेली आहे. हे प्रभू, माझ्यावर कृपा करा, माझे रक्षण करा, तुमची माझ्यावर नित्य कृपादृष्टी राहो अशी प्रार्थना करावी. आणि झाशी झाल्यावर ओझडीतील फुले अक्षदा शिवजींना साष्टांग नमस्कार घालून प्राणिपात करावा, नमस्कार करावा. त्यानंतर प्रदक्षिणा घालून शिवस्तुती करावी. या अध्याय ऐकावा व विनम्रतेने वंदन करावे. शिवप्रभूचे विधियुक्त विसर्जन करावे लगेच. अशी पार्थिव शिवलिंगाची विसर्जन केल्यानंतर ती शिवलिंग फुला झाडांमध्ये कुठे पण टाकून द्यायची. सूर्यास्ताच्या पहिले शिवलिंगाचे विसर्जन व्हायला पाहिजे. मुनिजन हो, अशा प्रकारे करण्यात आलेली पार्थिव लिंग पूजा भोग मोक्ष देणारी असून शिवभक्ती वाढवणारी आहे. जो या अध्यायाचे प्रसन्नतेने निस्ते वाचन करेल, श्रवण करेल, तो शुद्ध होईल, त्याची आत्मा पवित्र होऊन जाईल, तो पापमुक्त होईल, त्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतील, त्याला आयुष्याची प्राप्ती होईल, आरोग्य, यश, पुत्र पौत्रादी सुख संपत्तीची प्राप्ती होईल आणि त्याला स्वर्गलोकची सुद्धा प्राप्ती होईल. असे हे पार्थिव शिवलिंग बनवून तुम्हाला अशी पूजा करायची आहे. ऋषी म्हणाले, व्यासशिवाय सूतजी, तुम्ही पार्थिव लिंगाच्या पूजेविषयी आम्हाला फार चांगली माहिती सांगितली. आता कोणत्या कामनापूर्तीसाठी किती पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी यथाविषयी काही सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, पार्थिव लिंग पूजनाच्या अनुष्ठानाने मनुष्य कृतकृत्य होतो. जो पार्थिव लिंग पूजा न करता अन्य देवताची पूजा करतो ती त्याची पूजा दानादिक कर्म व्यर्थच होते. कामनेला अनुसरून किती पार्थिव लिंगाची पूजा करावी ते निश्चित केलेले आहे. तितक्या पार्थिव लिंगाच्या पूजनाने अपेक्षापेक्षा अधिक फल प्राप्त होते. अनुष्ठान करता आधी सांगितलेल्या विधीनुसार शिवपूजन करावे. विद्यार्थ्यांनी 1000 पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी, इच्छित फळाची प्राप्ती होते. धनाची इच्छा असणाऱ्यांनी 500 शिवलिंग बनवावी. पुत्रांची इच्छा असणाऱ्यांनी 1500, ज्यांना पुत्र नाही त्यांनी 1500 शिवलिंग बनवून त्यांची पूजा करावी आणि वस्त्र प्रावरणाची इच्छा असणाऱ्यांनी 500 शिवलिंग पूजन करावे. मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी 1 कोटी, पृथ्वीची इच्छा करणाऱ्यांनी 1000, दयेची इच्छा करणाऱ्यांनी 3000, तीर्थयात्राची इच्छा करणाऱ्यांनी 2000, मित्राची इच्छा करणाऱ्यांनी 3000, वशीकरण करणाऱ्यांनी 800 शिवलिंगाची पूजा करावी. दारिद्र्य जर असेल तर 5000 लिंगाची आणि सर्व कामना पूर्तीसाठी 10,000 लिंगाची पार्थिव पूजा करावी. या बंधनातून सुटका होण्यासाठी 1500, राजांचे चोरांचे भय जाणण्यासाठी 200 आणि डाकिनी इतक्याचे उपद्रव जाण्यासाठी 500 शिवलिंगांची पूजा करावी. नित्य पूजा विधीमध्ये 1 लिंग पापहारी आहे, 2 लिंग अर्थसिद्ध करणारी आहे, 3 लिंग सर्व मनोरथ पूर्ण करणारी आहे. कारण परम कारण सांगितले आहे, म्हणून सांगितले आहे. कारागृहातून सुटकासाठी 10,000, पुत्रप्राप्तीसाठी 55,000, कन्या प्राप्तीसाठी 10,000, अतुल ऐश्वर्य प्राप्तीसाठी 10,000, शिवपदासाठी 1 कोटी पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. म्हणून अशा जितक्या पार्थिव शिवलिंगाची तुम्ही पूजा करणार तितके तुमचे मनोरथ लवकरात लवकर पूर्ण होतील. पार्थिव शिवलिंगाची पूजा कोट्यावधी यज्ञाची फल देणारी आहे आणि कामार्थी मनुष्यांना भक्ती मुक्ती प्रदान करणारी आहे. लिंगार्चन करत नाही तो दुरात्मा होय, त्याची मोठी हानी होते. कलयुगात यज्ञ, दान, व्रत, नियम, योग आणि यांच्यापेक्षा लिंगार्चनच श्रेष्ठ असून त्यासारखे श्रेष्ठ साधन नाही असे शास्त्राचे निश्चित म्हणणे आहे. शिवलिंगाचे नित्यपूजनाने मनुष्य सर्व संकटातून मुक्त होतो, शिवसायुज्य प्राप्त होतो. भवसागरातून सुखरूप तरून जाण्यासाठी लिंगपूजन हा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग आहे. शिवलिंगाची वेदोक्त विधीने पूजा करावी. भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करावा. महर्षींनी लिंगाचे आणि मध्यम आणि अधम असे 3 प्रकार सांगितले आहे. 4 अंगुळे उंच वेदीने युक्त मनोहर दिसणाऱ्या लिंगाला उत्तम लिंग म्हणतात. तिच्या निम्म्या उंचीचे मध्यम, त्याच्या 5 उंचीचे अधम लिंग होय. जो श्रद्धा भक्तीने अनेक लिंगांची पूजा करतो त्याच्या सर्व अभिष्ट कामना पूर्ण होतात. लिंगाची आराधना करणे यासारखे दुसरे कोणतेही पुण्य नाही. जो कोणी ह्या लिंगांचे निस्ते अध्यायांचे श्रवण मात्र करेल तरी त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील, त्याच्या सर्व अभिष्ट मनोकामना पूर्ण होतात. लिंगांची आराधना करणे यासारखे दुसरे कोणते पुण्य नाही असे चारी वेद एकमुखाने सांगतात. लिंगाचे अर्चन केल्यामुळे सर्वात जगत्म सर्वात श्रेष्ठ जगाची पूजा केल्यासारखे होते. अज्ञानाने आंधळे झालेले, संसारात मग्न झालेले आणि विषयासक्त चित्त असलेले अशा सर्वांना तारून नेण्यास लिंगार्चन हेच एकमात्र प्रजापती, मनु, किन्नर हेच एकमात्र साधन आहे. हरी, ब्रह्मा, देवता, मुनी, यक्ष, किन्नर, दैत्य सर्वजण लिंगांची महाभक्तीने पूजा करून आपापली मनोकामना पूर्ण करून घेतली आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सर्व वर्णीचे लोक शिवलिंगाचे आदरपूर्वक पूजन करतात. फार काय सांगू, सर्व जातीच्या लोकांना स्त्रियांनी शिवलिंगाच्या पूजेचा अधिकार आहे. स्त्रियांनी शिवलिंग पार्थिव नक्की बनवायची आणि आपल्या मुलाबाळांची आईंनी सेवा करायची. ज्या मुला मुलींचे लग्न होत नाहीये, जे मुलं अभ्यासात हुशार नाही, ज्यांना व्यापारात लाभ होत नाहीये, प्रमोशन मिळत नाहीये, नोकरी भेटत नाहीये, त्यांनी 3 पार्थिव शिवलिंग बनवून पूजा अर्चना करा, म्हणजे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या मुलांसाठी हा अध्याय नक्की श्रवण करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि वेदज्ञ ब्राह्मणांनी वैदिक पद्धतीचे शिवलिंगाची पूजा करावी असे भगवान शिवजींनी स्वतः सांगितले आहे. अन्य लोकांनी वैदिक पद्धतीने पूजा करण्याची संमती नाही. जो मनुष्य वेद स्मृतीमध्ये सांगितलेल्या सत्कर्माविषयी श्रद्धा बाळगत नाही, त्याची अवहेलना करून दुसऱ्याच्या कर्माचा अवलंब करतो, त्याचे मनोरथ कधीच सफल जात नाही. शिवजीचे विधिपूर्वक पूजन केल्यावर त्याच्या त्रिजन्मी 8 मूर्तीचे तेथेच पूजन करावे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, यजमान त्याच्या 8 मूर्तीचे पूजनीय आहे. यांच्या समेत सर्व शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, ईश्वर, महादेव, पशुपती मूर्तीचे पूजन करावे. त्यानंतर शिवजीच्या परिवाराचे पूजन करावे. ईशान्य, नंदी, चंडी, महाकाल, भृंगी, वृष, कंदर, कर्बिदेश्वर, सोम, शुक्र या क्रमाने चंदन, अक्षदा, बिल्वपत्र वाहून पूजन करावे. भगवान शिवजी समोर वीरभद्राचे आणि मागील बाजूस कीर्तिमुखाचे पूजन करावे. 11 रुद्राची विधिपूर्वक पूजा करावी. तत्पश्चात ओम नमः शिवाय पंचाक्षर मंत्राचा जप करावा. नानाविधी स्तुती स्तोत्राचा पाठ करावा. शिवपंचांग पाठ करावा. शिवप्रभूंना प्रदक्षिणा व नमस्कार करून शिवलिंगाचे विसर्जन करावे. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवपूजनाच्या पार्थिव शिवलिंगाचा विधिपूर्वक आदरपूर्वक वर्णन करून सांगितलं आहे. मी तुम्हाला उपयुक्त माहिती सांगतो. रात्री समय करावयाची सर्व देवकार्य उत्तराभिमुख बसून करावे. शिवपूजनही उत्तरकडे तोंड करूनच करावे. ज्या स्थानी शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे तेथील पूर्व दिशा शिवजींच्या समोर येत असल्याने तेथे बसू नये. उत्तरेला शिवजीचे वामांग असते, तेथे शक्तिस्वरूप उमादेवी विराजमान असलेली उत्तरेला बसू नये. पश्चिमेला शिवजीचा पृष्ठभाग असतो आणि पाठीमागून पूजा करणे योग्य नसल्यामुळे तेथे बसू नये. दक्षिणेला उत्तराभिमुख बसून शिवपूजन करणे हेच ग्राह्य आहे. विद्वान मनुष्याने शिव उपासनाने भस्माचा त्रिपुंड लावून रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून बिल्वपत्रे आदी सामग्री घेऊन शिवपूजन करावे. भस्म जर मिळाले नाही तरी भाळावर मातीनेच त्रिपुंड काढावा, तेव्हा शिवपूजनाचे पूजन करावे. ऋषी सुतांना म्हणाले, मुनिवर्य, भगवान शिवजींचा नैवेद्य ग्रहण करू नये असे आम्ही ऐकले आहे. याविषयी काहीतरी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा. तसेच बेलाचे काय महत्त्व आहे ते पण आम्हाला सांगा. सूत म्हणाले, मुनिजनो, तुम्ही सर्वजण शिवव्रताचे पालन करणारे आहात, म्हणून मी तुम्हाला प्रसन्नतेने सर्व गोष्टी सांगणार आहे. त्या लक्षपूर्वक ऐका. जो भगवान शिवजीचा भक्त आहे, अंतर्बाह्य पवित्र आहे, निर्मळ आहे, उत्तम व्रताचे पालन करणारा आहे, दृढ निश्चयाने युक्त आहे, जो शिवजीचा नैवेद्य आग्रह आहे हा विचार मनातून काढून टाकावा, त्याने शिवनैवेद्य अवश्य भक्षण करावा. शिवनैवेद्याचे महात्म्य काय सांगू? त्याला पाहिल्याने सर्व पापे नाहीसे होतात. तो ग्रहण केल्याने अनेक पुण्यकर्माचे फल प्राप्त होते. शिवनैवेद्य ग्रहण करून शिवसायुज्य प्राप्त होते. ज्या घरात शिवप्रभूंना नित्य नैवेद्य दाखवले जाते ते घर अतिशय पवित्र असते. ते इतर घरांनाही अति पवित्र करून देते. म्हणून शिवनैवेद्याला मस्तक झुकून विनम्रतेने स्वीकार करावा. शिवस्मरण करावे आणि तो भक्षण करावा. जो मनुष्य त्याच्या आग्रहास मानून घेत नाही, तो खात नाही, तो महापापी नरकात पडतो. ज्याने शिवदीक्षा घेतली आहे अशा शिवभक्तांसाठी शिवनैवेद्य हा महाप्रसाद असतो. परंतु ज्यांनी अन्य देवताच्या दीक्षा घेतलेल्या आहेत त्यांनी शिवभक्तीचे प्रिय अशा सर्व भक्तांना शाळीग्राम लिंग, रसलिंग, पारदलिंग, पाषाणलिंग, रजतलिंग, स्वर्णलिंग, देवतांनी सिद्ध प्रतिष्ठित केलेले लिंग, केशरयुक्त लिंग, स्फटिकलिंग, रत्नलिंग सर्वांमध्ये आणि समस्त ज्योतिर्लिंगांमध्ये विराजमान असलेल्या भगवान शिवजीच्या नैवेद्याचा लाभ झाला तर तो ग्रहण केल्याने त्यांना चांद्रायण व्रताचरणा इतक्या पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवनिर्माल्य भक्षण केल्याने, मस्तकावर धारण केल्याने ब्रह्महत्येसारखे मनुष्य पाप मुक्त होतो. जे शिवस्थानावर चंडांचा, भूतपिशाचिकांचा अधिकार आहे तेथे शिवनिर्माल्य सर्वस्वानी ग्रहण करू नये. परंतु जेथे चंडांचा अधिकार नाही तेथे शिवनिर्माल्य अवश्य ग्रहण करावे. बाणलिंग, लोहनिर्मित लिंग अर्थात स्वर्णादी धातुमय लिंग, सिद्धलिंग, अर्थात सिद्धाने स्थापन केलेले लिंग आराधनेने कोणाला तरी सिद्ध प्राप्त झालेली आहे असे लिंग स्वयंभूलिंग, स्वर्गलिंग, चंडाचा अधिकार नसतो. जो मनुष्य शिवलिंगाला विधिपूर्वक स्नान घालतो, त्याच्या स्नानाने जलाने 3 वेळी आचमन करतो, त्याची कायिक वाचा मानसिक अशी विविध पापे शीघ्र नष्ट होतात. शिवनैवेद्य शिवजींना अर्पण केलेले पान, फूल, फळ, जल इत्यादी पदार्थ जे आग्रह असतात ते शाळीग्राम शिळेच्या स्पर्शाने पवित्र आणि ग्रहण योग्य होतात. शिवलिंगावर अर्पण केलेले द्रव्य अगाधी असते, परंतु ज्या वस्तूला लिंगाचा स्पर्श झालेला नाही अशी वस्तू बाजूला वेगळी ठेवून शिवजींना निवेदन केलेली वस्तू पवित्र मानावे. मुनिजन हो, अशा प्रकारे शास्त्रांमध्ये शिवनैवेद्याविषयी प्रतिपादन केलेले आहे. पुढे सूत म्हणाले, ब्राह्मणांनो, आता मी तुम्हाला बिल्वाचे म्हणजेच बेलाचे महात्म्य सांगतो, ते ऐका, लक्षपूर्वक ऐका. बिल्व वृक्ष महादेवांचे रूप आहे. देवांना त्यांची स्तुती केली आहे. त्याचे महात्म्य फार थोर अगाध आहे. जो कोणी खूप पुण्यवान आहे त्यालाच हे संपूर्ण ऐकायला मिळेल. सर्व लोकांमध्ये जेवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थ आहे ते बेलाच्या मुळामध्ये सूक्ष्म रूपाने निवास करते. जो पुण्यवान मनुष्य बेलाच्या मुळाच्या खाली लिंग स्वरूप अविनाशी महादेवाचे पूजन करतो तो शिवपदाला प्राप्त होतो. जो मनुष्य बिल्व वृक्षाखाली आपल्या मस्तकावर पाण्याने सिंचन करतो तो सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. तो या भूलोकी पावन मानला जातो. बेलाच्या मुळाशी असलेले आळे पाण्याने पूर्ण भरलेले असले तर महादेव अत्यंत प्रसन्न होतो. जो मनुष्य गंध पुष्पादिकांनी बिल्व मुळाचे पूजन करतो त्याला यहलोकी उत्तम सुख मिळून संतती भरपूर प्रमाणात आणि धन धान्य भरपूर प्रमाणात शिवलोकाची उत्तम गती मिळते. जो मनुष्य बिल्व मुळाशी भावभक्तीने दीप प्रज्वलित करतो त्याचे सर्व कर्ज दूर होऊन त्याला धनधान्य मिळते. कारण बेलाच्या मुळामध्ये लक्ष्मीचा वास आहे, म्हणून बेलाच्या झाडाखाली जो कोणी चारमुखी दीपक अर्पण करतो या एकमुखी दीपक अर्पण करतो, उत्तर दिशेला तोंड करून दीपक अर्पण करतो, त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात आणि शिवलोकाची उत्तम गती लाभते. जो मनुष्य बिल्व मुळाशी भावभक्तीने दीप किंवा दीपमाला प्रज्वलित करतो त्या तत्वज्ञानाने संपन्न होऊन भगवान महेश्वराशी एकरूप होतो. जो मनुष्य बिल्व वृक्षाची फांदी हाताने धरून तिच्यावरील नवीन बिल्वपत्र स्वस्थ हस्ते खुडतो, त्याच्या बिल्वपत्राने त्याच वृक्षाची पूजा करतो, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली शिवभक्ताला भक्तिपूर्वक भोजन देतो त्याला कोट्यावधी पुण्यफळाची प्राप्ती होते. जो मनुष्य बेलाच्या झाडाखाली खिरीचे नैवेद्य अर्पण करतो, घृतयुक्त अन्न देतो, ब्राह्मणाला दान देतो, त्याचे सर्व दारिद्र्य दूर होते आणि त्याला कधी दारिद्र्य येत नाही. जो ब्राह्मण हो, अशा प्रकारे शिवलिंगाचे पूजनाचे सांगोपांग वर्णन केले आहे. पूजकाचे दोन प्रकार आहेत, प्रवृत्त मार्गी आणि निवृत्त मार्गी. प्रवृत्त मार्गी सकाम भक्तासाठी पीठ पूजा भूलोकी सर्व अभिष्ट कामना पूर्ण करणारी म्हणून प्रख्यात आहे. प्रवृत्त पुरुषांनी ज्ञानी पुरोहिताच्या मार्गदर्शनानुसार यथाविधी शिवपूजन करावे. अभिषेक करून भातासहित महानैवेद्य समर्पित करावा. पूजेनंतर शिवलिंग बंद पेटीत सुरक्षित ठेवावे. घरातच शुद्ध स्थानी वेगळे ठेवावे. निवृत्त मार्गी उपासकांनी आपल्या हातावर शिवपूजन करावे. भिक्षेतून प्राप्त झालेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. निवृत्त पुरुषांसाठी सूक्ष्मलिंगच उत्तम आणि श्रेयस्कर होय. असे हे लिंगाचे प्रकार मी तुम्हाला सांगितले आणि विभूतीचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर हे लिंग आपल्या मस्तकावर धारण करावे.
निवृत्त पुरुषांनी सूक्ष्मलिंग उत्तम श्रेयस्कर होय. विभूतीने पूजन करावे आणि विभूतीनेच नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर लिंग आपल्या मस्तकावर धारण करावे. तर असे हे लिंगाचे प्रकार होते जे मी तुम्हाला सांगितले मित्रांनो. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. Shalini Bhakti Sagar कथावर तुलसीचे महात्म्य, शालिग्रामचे महात्म्य खूप छान प्रकारे सांगितलेले आहे. त्यांच्या जन्मापासून आणि शंखचूडामणीचा वध कसा झाला, दैत्य शंखचूडामणीशी तुलसी त्यांची पत्नी कशी होती आणि तुलसीचा पतिव्रत्य भंग कसं केलं आणि त्यानंतर दैत्य शंखचूडामणीचा वध शंकराने कसा केला आणि श्रीहरीने ब्राह्मणाचं रूप घेऊन दैत्य शंखचूडामणापासून जे कवच होतं, सुरक्षा कवच, ते हरीचे कवच मागून घेतले आणि विष्णूने दैत्य शंखचूडामणीचा रूप घेऊन तुलसीचे पतिव्रत्य कसे भंग केले अशी छान प्रकारे कथा दुर्गा पुराणाची Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला 1 घंट्याची सांगितलेली, शायद असेल 1 तास आहे की किती आहे, पण खूप मोठी कथा सांगितलेली मी. तर ती नक्की ऐकून घेण्याचे करावे, श्रवण करण्याचे पुण्य करून घेणे माझं सांगण्याचं काम आहे. श्रवण करणे न करणे हे तुमचे काम आहे. कमेंट्स नक्की करा. खूप छान कथा दुर्गा पुराणावर बी चालू आहे, तर नक्की श्रवण करा. जय श्री महाकाल.